Wageni wakaribishwa Kilimanjaro, hakuna matata.
तंत्रज्ञान कितीही भारी असलं तरी स्वतःच्या मानवी क्षमतेच्या जोरावर मिळवलेला एखादा विजय हा माणसाला जास्त आनंददायी आणि समृद्ध करणारा असतो. त्यामुळे आपण ठरवलेली गिर्यारोहणाची मोहीम यशस्वी झाल्याचा आनंद होणं आणि तो साजरा करावासा वाटणं हे योगानं आलंच. जेव्हा गिर्यारोहक यशस्वीरित्या शिखर सर करतात तेव्हा यांना सहाय्य करणारे तिथले हमाल, सहाय्यक कर्मचारी, आचारी असे सगळे साथीदार त्यांचे स्वागत एका गाण्यातून करतात. या गाण्यातून ते सांगू पाहतात एक छोटी गोष्ट जी शिखरावरच्या छोट्या छोट्या टप्प्यांचीही नोंद घेते. आपणही जाणून घेऊयात आशिष मुळे यांच्याकडून या शिखरावरच्या अनेक छोट्या छोट्या टप्प्यांच्या गोष्टी आणि शिखर सर केल्यानंतर बदलणारी दृष्टी. भेटूयात 25 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजता गुगल मीटवर किलीमांजारो शिखर चढाई एक अद्भुत प्रवास या कार्यक्रमात.